काय तर.
जय शिवराय. अत्यंत तातडीचा आणि महत्त्वाचा संदेश, जे मुंबईला सगळे समाज बांधव निघालेले आहे त्यांच्यापर्यंत तातडीनं हा लाईव्ह हा व्हिडिओ ताबडतोब शेअर करायचा आहे. 6 कोटी मराठी जे आपले मुंबईला निघालेले आहेत, मनोजदादा अजून पुण्याच्या पुढे, पुण्याच्या आसपास आहे, पण मुंबई अख्खी जाम झालेली आहे, सगळ्या पार्किंग फुल झालेले आहे. तर सगळे APMC market Vashi या ठिकाणी जात आहेत. त्या सगळ्यांना सांगू इच्छितो, सिडको एक्झिबिशन सेंटर या ठिकाणी सगळ्यांनी पार्किंगला जायचं आहे. APMC market फुल झालेलं आहे, तर सिडको एक्झिबिशन सेंटर या ठिकाणी किंवा तेरणा स्कूल नेरूळ या ठिकाणी पण व्यवस्था आहे. BPTला आहे, शिवडीला आहे, वडाळ्याला आहे. APMC market फुल झालेलं आहे. आणि ज्या बांधवांचे, मुंबईच्या बांधवांचे नंबर जे व्हायरल झाले होते त्यांना कृपया करून फोन जास्त लावून त्रास देऊ नका, कारण त्यांना पुढचं नियोजन करायचं आहे मनोजदादाचं येण्याचं. त्यामुळं सगळ्यांनी आता सिडको एक्झिबिशन सेंटर या ठिकाणी 50,000 बांधवांची व्यवस्था होऊ शकते. तर त्या सगळ्यांनी ताबडतोब हा लाईव्ह हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, कारण ग्रामीण भागातून, खेड्यापाड्यातून आपले समाज बांधव निघालेले आहेत, त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी. बाकी तुम्ही आपल्या आपल्या गाड्यांमध्ये व्यवस्था केलेली आहे राहण्याची, कोणाला राहण्याचा व्यवस्था करण्यासाठी हट्ट करू नका. आपलं आपलं आपण जेवणाचं साहित्य सोबत करण्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर भावांनो, आणि पोलीस प्रशासनाला थोडी अडचण त्या ठिकाणी निर्माण होतीये. आपण त्या पोलीस बांधवांनाही सहकार्य करायचं, ते आपल्याला सहकार्य करीत आहे. त्यांना आपण हट्ट नाही करायचा की आझाद मैदानावर जायचं, कारण आपल्याला आझाद मैदानाला फक्त 5,000 बांधवांची परवानगी मिळालेली आहे. त्यामुळं आझाद मैदानाला जाण्याचा हट्ट करू नका. आणि जिथं जागा मिळेल त्या ठिकाणी सध्या APMC मार्केटच्या अगोदर, वाशीच्या अगोदर मनोजदादा पुण्याहून निघाल्यानंतर मनोजदादा येऊपर्यंत कुणी मुंबईत जाऊन गणेशोत्सवामध्ये त्रास होईल असं कृत्य करू नका. आणि मनोजदादा सांगतील आणि मुंबईचे बांधव जे नियोजन करतील त्याच्या अपडेट देण्यासाठी आपण पुढं पुढं चाललेलो आहोत. पुढचे अपडेट देतो. ताबडतोब सगळ्यांनी ताबडतोब शेअर करायचं आहे, कारण प्रत्येक बांधवाची गैरसोय होऊ नये हा आपला यामागचा उद्देश आहे.